नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, गेले काही दिवस चित्रपटसृष्टीमध्ये एका चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू होती आणि तो चित्रपट म्हणजे छावा. विक्की कौशलच्या छावा चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. विक्कीने छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारत सिने रसिकांना थक्क केलं. छावाची चर्चा सुरू असताना एका मराठी अभिनेत्याचंही प्रेक्षक तोंड भरून कौतुक करत आहेत. तो अभिनेता म्हणजे santosh juvekar. संतोषने छावामध्ये रायाजीची भूमिका साकारली आहे. या भूमिकेला त्याने अगदी योग्य पद्धतीने न्याय दिला. याचवेळी संतोषला Majjacha Adda या कार्यक्रमात बोलवण्यात आलं होतं. यावेळी त्याने छावासह अनेक विषयांवर धमाल गप्पा मारल्या. छावाची तयारी, विक्की कौशल बरोबरची मैत्री ते इंडस्ट्रीतील सत्य परिस्थिती याबाबत तो दिलखुलासपणे बोलला. या कार्यक्रमात संतोषला इंडस्ट्रीतील मित्रमंडळी कुशाल बद्रिके, अभिजित चव्हाण यांच्याबरोबर मैत्री याबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावेळी संतोष म्हणाला, भरपूर मित्र आहेत आणि मी मित्रांमध्ये असतो, पण आजकाल मित्रांमध्ये राहणं मी कमी केलं आहे. कुशल वगैरे आम्ही खूप चांगले मित्र आहोत, पण मला नेहमी वाटतं की इंडस्ट्रीमध्ये कोणीच कोणाचा मित्र नाही. अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतके मित्र आहेत. जर तुमची वेळ चांगली असेल तर सगळे तुमच्याबरोबर असतील, पण जर तुमची वेळ चांगली नसेल तर कोणीच तुमच्याबरोबर नसेल. त्यामुळे वेळच तुमचा सक्का मित्र आहे. समोरचा माझा अगदी जवळचा मित्र आहे हे आपण समजत असतो, पण कालांतराने कळतं की हे फक्त आपणच समजत आहोत. अशा वेळी समोरच्याकडे अनेक पर्याय असतात, तेव्हा मग कळतं की आपण कुठेतरी चुकत आहोत. पुढे तो म्हणाला, काहीतरी गडबड आहे, आता थांबण्याची हीच वेळ आहे हे कळतं. म्हणूनच मी आता हळूहळू थांबत चाललो आहे. माझं काम, वेळ हेच माझे आता चांगले मित्र आहेत. मित्र आहेत नाही असं नाही, पण फार कमी आहेत. भेटल्यावर मी गप्पा मारतो, धमाल मस्ती असते, पण ज्याच्यावर हक्क दाखवू शकतो असा मित्र नाही. उशिरानेही काही गोष्टी कळतात हेही चांगलं आहे. तसंही प्रत्येकाला प्रत्येकाचं आयुष्य आहे. फक्त आपणच एखाद्यावर हक्क दाखवत राहायचं आणि समोरच्याला तो हक्क नको आहे तर मग लांबच राहायचं. संतोषने गेल्या काही वर्षात स्वतःमध्ये अगदी सकारात्मक बदल घडवले आहेत.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.